मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की बैजिक राशीचं वर्ग विस्तार सूत्र, बैजिक राशींचा गुणाकार हा त्याचा विस्तार असतो, बैजिक राशींचा विस्तार असतो. तर आपण द्विपदीचा वर्गाचं विस्तार सूत्र पाहिलं अगोदर, याच्या अगोदर म्हणजे काय होतं की दोन पद एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय काय पाहिलं आपण, एक्स अधिक वाय कंसाचा वर्ग आणि ते आलेलं होतं पहिल्या पदाचा वर्ग अधिक दोन्ही पदांच्या गुणाकाराचे दुप्पट दोन एक्स वाय अधिक तिसऱ्या पदाचा सॉरी दुसऱ्या पदाचा वर्ग हे आलेलं होतं. आता आपण काय करणार आहोत तर इथं एक्स अधिक वाय होतं, हा आता आपण एक्स वजा वाय कंसाचा वर्ग हे वर्ग विस्तार सूत्र पाहणार आहोत. एक्स वजा वाय बरं एक्स वजा वाय कंसाचा वर्ग, इथं ए ए वजा वाय कोणतंही अक्षर घेतलं तरी चालेल, इथं घेतलेलं आहे एक्स वजा वाय कंसाचा वर्ग हे विस्तार सूत्र म्हणजे दोन पदांच्या वजाबाकींचा वर्ग विस्तार. तर पाहूया आता त्याच्यासाठी हा चौरस घेतलेला आहे, चौरस L M N O, L M N O हा चौरस घेतलेला आहे. आणि या चौरसाची सुद्धा अगोदर जशी विभागणी केलेली होती तशीच या ठिकाणी विभागणी केलेली आहे. आता या चौरसाचं एक बाजू घेऊया आपण, एक बाजू, आता सर्व बाजू समान आहे कारण हा चौरस आहे, सर्व बाजू समान आहे. मग एक बाजू घेऊया, ही समजा बाजू घेतली, आता इथे एक्स घेतलेला आहे म्हणून एक्स घेऊया, एक्स एक्स घेतली बाजू, हा पूर्ण बाजू काय आहे एक्स घेतली. आता या चौरसाची मी विभागणी केलेली आहे चार भागामध्ये, मग हा एक्स आहे पूर्ण, हा मग या ठिकाणी हा जर वाय घेतला, ही बाजू जी आहे इथून इथपर्यंतची जी बाजू आहे वाय घेतली, हा पहा लक्ष द्या, ही वाय घेतली तर हा हा जो भाग आहे इथून इथपर्यंतचा जो भाग आहे तो या एक्स मधून वजा करावा लागेल, हा हा भाग वजा करावा लागेल, एक्स वजा वाय होईल, हा भाग काय होईल एक्स वजा वाय, कारण हा पूर्ण भाग एक्स आहे, या पूर्ण भागातून हा एक दिलेला भाग वजा केला तरच दुसऱ्या भागाचं माप भेटेल किंवा लांबी भेटेल. हा म्हणून हा भाग झाला एक्स वजा वाय, हा भाग झाला वाय. हा आता या ठिकाणी पहा एक्स एक्स वजा वाय आणि हा वाय, या ठिकाणी याच्या पुढची जी बाजू आहे ही पण किती असणार आहे, समोरासमोरची बाजू एक्स वजा वाय, ही ही बाजू वाय झाली. आता घेताना अंतर असं घेतलेलं आहे, ही बाजू वाय घेतलेली आहे, ही बाजू सुद्धा वायच घेतलेली आहे, हा चौरस तयार केलेला आहे. हा, ही जर वाय असेल तर ही एक्स आहे, पूर्ण बाजू एक्स आहे, मग ही बाजू किती असणार आहे? एक्स वजा वाय, एक्स वजा वाय, म्हणजे ही बाजू वजा करावी लागेल ना या एक्स मधून, या पूर्ण एक्स मधून वाय हा वजा केल्यानंतर एक्स वजा वाय, इथं एक्स वजा वाय, एक्स वजा वाय. हम्म आता बघा हा एक्स वजा वाय, सॉरी एक्स वायच लिहिलेला आहे मी, एक्स वजा वाय पाहिजे, एक्स वजा वाय, हा हा एक्स वजा वाय आहे, हा एक्स वजा वाय आहे, म्हणजे हा चौरस तयार झाला. हा काय झाला? चौरस तयार झाला. आणि हा वाय आहे, हा वाय आहे, म्हणजे हा एक चौरस तयार झाला. आता वायच्या समोरची बाजू ही वायच आहे, ही पूर्ण बाजू जी आहे ती एक्स आहे, हा भाग जो आहे तो एक्स वजा वाय, ही वाय. हम्म झाला. आता सर्व बाजू आपल्याला समजल्या. हा जो भाग आहे तो एक्स वजा वाय, हा आहे वाय, आणि पूर्ण जर बाजू पाहायची म्हटलं तर एक्स असणार, एक्स आहे. आणि आपल्याला सूत्र जे पाहायचंय वर्गसूत्र, एक्स वजा वाय वर्ग याचं पाहायचंय, एक्स वजा वाय कंसाचा वर्ग त्याचं सूत्र पाहायचंय. संपूर्ण चौरसाचं क्षेत्रफळ काय येईल? एक बाजू आहे एक्स, दुसरी बाजू एक्स, चौरस आहे एक्स गुणिले एक्स म्हणजे एक्स चा वर्ग, म्हणजे पी क्यू आर एस चं क्षेत्रफळ बरोबर एरिया, हा sorry L M N O, L M N O बरोबर किती आहे? एक्स चा वर्ग. हे लक्षात आलं. आणि सर्वांच्या क्षेत्रफळांची बेरीज बरोबर एक्स वर्ग येते का हे पाहूया आपण. म्हणजे आली पाहिजे तेवढी. आणि या याच्या आधारेच आपण एक्स वजा वाय कंसाचा वर्ग याचं सूत्र, वर्ग सूत्र काढणार आहोत, विस्तार सूत्र काढणार आहोत. म्हणजे याचं क्षेत्रफळ बरोबर सर्वांच्या क्षेत्रफळांची बेरीज हे अगोदर समीकरण तयार करणार आहोत आणि समीकरणामधून याचं क्षेत्रफळ वर्ग विस्तार सूत्र काढणार आहोत. हा म्हणजे एक्स चा वर्ग बरोबर का, एक्स चा वर्ग बरोबर काय असणार आहे तर पहिल्या आयताचं किंवा या हा चौरस धरला, हम्म पहिलं जे आयत आहे चौरस एक धरला समजा, चौरस एक, हा एक याचं क्षेत्रफळ एरिया अधिक दुसरा चौरस जो आहे हा आयत आहे, कारण लांबी आणि रुंदी आहे, अधिक आयत सॉरी चौरस सॉरी आयतच आहे, आयत क्रमांक दोन अधिक आयत क्रमांक तीन, एरिया आयत तीन अधिक हा जो चौरस तयार झालेला आहे, चौरस चौथा. आता यांचं क्षेत्रफळ काढूया आणि त्यांची बेरीज किती आली पाहिजे, एक्सचा वर्ग. म्हणजे समीकरण तयार करायचे, समीकरणाच्या आधारे आपल्याला त्याची ही तयार करावी लागणार आहे, विस्तार सूत्र काढावं लागणार आहे किंवा त्याची माहिती घ्यायची आपल्याला. हळूहळू ते काय होणार आहे एक्सप्लेन होईल, पण शेवटपर्यंत पाहायचा आहे व्हिडिओ. हा पाहूया, एक्स वर्ग हे जसं आहे तसं बरोबर आयत सॉरी चौरस पहिला, चौरस पहिल्याचं क्षेत्रफळ काढायचंय. आता हा काय आहे, चौरसच आहे, पहिला चौरस जो आहे तो चौरसच आहे, म्हणजे बाजू गुणिले बाजू, बाजूचा वर्ग. बाजू किती आहे, एक्स वजा वाय, बाजू गुणिले बाजू म्हणजे बाजूचा वर्ग अधिक हा हे पहिल्या चौरसाचं क्षेत्रफळ एवढं अधिक दुसरा आयत आहे, दुसरा काय आहे आयत, मग त्याची लांबी आहे एक्स वजा वाय आणि रुंदी आहे वाय. घेऊया, लांबी किती आहे एक्स वजा वाय गुणिले रुंदी वाय, गुणाकार आहेच हा अधिक हा दुसरा जो आयत आहे त्याची लांबी आहे एक्स वजा वाय, एक्स वजा वाय गुणिले रुंदी आहे वाय.
अधिक तीस चौथा चौथा चौरस, चौथ्या क्रमांकाचा चौरस आहे, त्याचं क्षेत्रफळ हा चौरस आहे म्हणजे वाय गुणिले वाय म्हणजे वायचा वर्ग, वायचा वर्ग. लक्ष द्या आता, बरोबर एक्सचा वर्ग बरोबर हा वर्ग जसाच्या तसा ठेवलेला आहे. आता इथं इथं गुणाकार करून घेऊया अगोदर, एक्स वजा वाय कंसाचा वर्ग, हा गुणाकार करून घेऊया, अधिक एक्स गुणिले Y X Y X Y, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, वजा हा वायचा वर्ग, वायचा वर्ग वजा अधिक वजा राहणार आणि त्यांचा गुणाकार होईल, वाय गुणिले वाय वायचा वर्ग. आता हे तर बघूया, अधिक आहे, हा सॉरी हा हे एक्स आणि वाय याला अधिक चिन्ह आहे, याला पण अधिक चिन्ह आहे, म्हणजे एक्स वाय येईल, एक्स वाय यांचा गुणाकार काय होईल एक्स वाय, हे चिन्ह टाकून टाकून घेऊ, अधिक एक्स वाय एक्स वाय, इथं वाय वाय आहे, वजा वायचा वर्ग अधिक वाय वर्ग. आता पहा इथं एक्स वाय अधिक एक्स वाय आहे, इथं अधिक एक्स वाय आहे, म्हणजे दोन एक्स वाय झाले. काय झाले? दोन एक्स वाय. इथं वाय वर्ग आहे, इथं वाय वर्ग आहे, म्हणजे वजा आहे वजा आहे, म्हणजे त्यांची बेरीजच होईल. आता काम करूया, याची बेरीज करूया अगोदर. हे जसंच्या तसं मांडू, एक्स वर्ग बरोबर एक्स वजा वाय कंसाचा वर्ग, हा एक्स वाय एक एक्स वाय अधिक एक एक्स वाय बरोबर अधिक दोन एक्स वाय. इथं वजा आहे वजा आहे वजा वाय वर्ग वाय वर्ग दोन वाय वर्ग, त्यांची बेरीज होणार दोन वाय वर्ग अधिक वाय वर्ग. आता पहा हे दोन वाय आहेत, हे वाय आहेत, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, इथं वजा आहे, इथं अधिक आहे, इथं एक वाय, इथं दोन वाय, म्हणजे दोन वाय मधनं एक वाय वजा करू शकतो आपण, म्हणजे नुसता वाय वर्ग राहील. हा एक्स वर्ग बरोबर एक्स वजा वाय कंसाचा वर्ग अधिक दोन एक्स वाय मोठ्या संख्येचं चिन्ह भेटेल वजा वायचा वर्ग. आपल्याला काय पाहिजे? हे सूत्र पाहिजे. हम्म हे विस्तार सूत्र करायचं. हे समीकरण तयार झालेलं आहे, हे जसंच्या तसंच ठेवायचं आहे आपल्याला आणि त्याच्यानंतर हे समीकरणाच्या आधारे काय होतंय ते पाहायचंय. याची किंमत पाहिजे. हे इकडे जर गेलं तर विरुद्ध क्रिया होणार आहे. हे वजाचं अधिक होईल, अधिकचं वजा होईल. हा, पण हे इकडे घेतो मी संपूर्ण हा भाग, हा जो भाग आहे तो डावीकडे घेतो आणि डावा भाग उजवीकडे घेतो, कारण हे आणि हे बरोबर चिन्हाच्या डावीकडे उजवीकडे असल्यामुळे याची किंमत एक्स वर्गाची किंमत एवढीच आहे किंवा याची किंमत एक्स वर्ग एवढाच आहे, म्हणून हे इकडे घेतो जरा. एक्स वजा वाय कंसाचा वर्ग अधिक दोन एक्स वाय वजा वाय वर्ग बरोबर एक्स वर्ग. आपल्याला हे पाहिजे होतं ना, म्हणून हे डावीकडे घेतलं, सोपं जाईल आपल्याला. हा, ठेवतो जसंच्या तसं. एक्स वजा वाय वर्ग. हा, आता हे संपूर्ण आपण इकडे घालवणार आहे, म्हणजे एवढ्याचीच किंमत मिळेल. हा, इथं अधिक आहे, इकडे काय होईल? वजा होईल. बरोबर चिन्ह देतो आधी. हा, बरोबर एक्स वर्ग. हा, पहा एक्स वर्ग हे अधिक आहे, इकडे काय होईल? वजा, वजा दोन एक्स वाय. हम्म हम्म आता हे हेच इकडे गेल्यानंतर इथं वजा आहे, काय होईल? अधिक वाय वर्ग. आणि हे बाजूला निघालेलं आहे एक्स वजा वाय कंसाचा वर्ग बरोबर उत्तर पण आलेलं आहे, हे विस्तार सूत्रच आलेलं आहे. एक्स चा वर्ग वजा दोन एक्स वाय अधिक वाय चा वर्ग, म्हणजेच पहिल्या पदाचा हा दोन पदांच्या वजाबाकीच्या दोन पदाच्या वजाबाकीचा वर्ग म्हणजेच पहिल्या पदाचा वर्ग वजा त्या दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट. इथं वजा आलेला आहे चिन्ह, हे लक्षात घ्या, वजा दोन्ही पदाच्या गुणाकाराची दुप्पट अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग. हे झालेलं आहे वर्ग विस्तार सूत्र. मांडूया आपण. बरोबर एक्स वजा वाय कंसाचा वर्ग बरोबर पहिल्या पदाचा वर्ग एक्स चा वर्ग वजा दोन्ही पदांच्या गुणाकाराची दुप्पट गुणिले दोन दोन एक्स वाय, दोन गुणिले एक्स गुणिले वाय दुप्पट हा अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग, दुसऱ्या पदाचा वर्ग. गणित लक्षात आलेलं असेल अशी आशा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.